पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या टी की प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत बघा. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. चला तर सुरुवात करूया आजच्या ठळक बातम्यांना. तर पहिली बातमी तुम्ही बघू शकता, सहा जून पर्यंत मराठा आरक्षण दिले नाही तर मी आमरण उपोषण करेलच, पण विधानसभेसाठी स्वतः मैदानात उतरणार, मनोज जरांगे पाटील यांची सर्वात मोठी घोषणा. नंतरची न्यूज बघा, सरकारकडून ड्रायव्हिंग लायसन्सच्या नियमात मोठा बदल, एक जून पासून लागू होणार नवा नियम. आता नागरिकांना तुमच्या वेळेत कधीही देता येईल परीक्षा व गाडी चालवण्याची टेस्ट. नंतरची न्यूज बघा, परीक्षार्थींनो अभ्यासाला लागा. युपीएससी कडून पुढील वर्षाच्या स्पर्धा परीक्षेचे वेळापत्रक जाहीर. वेळापत्रकानुसार बावीस जानेवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान या कालावधीत नागरी सेवा परीक्षा दोन हजार पंचवीस, भारतीय वन सेवा परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजेच युपीएससी पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस ची एकत्रित नोंदणी करता येईल. ही परीक्षा पंचवीस मे रोजी होणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा, सलमान खानच्या घरावर झालेल्या गोळीबाराप्रकरणी मुंबई गुन्हे शाखेने पंजाबमधून बंदूक पुरवठा करणाऱ्या दोन आरोपींना केली अटक. त्यानंतरची न्यूज बघा, हिमालयातील भौगोलिक हालचालीमुळे भारतातील सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्या मोठ्या संकटात, इस्रोने दिले धोक्याचा इशारा. नंतरची न्यूज बघा, मुंबईचा पारा वाढणार, तीन दिवस हीट वेव्ह अलर्ट, ठाणे रायगडलाही हवामान विभागाचा इशारा. त्यानंतरची न्यूज बघा, शाहरुख आणि लेक सुहाना डॉन चित्रपटाच्या माध्यमातून एकत्रपणे रुपेरी पडद्यावर झळकणार, शाहरुख खान खलनायकच्या भूमिकेत दिसणार. त्यानंतरची न्यूज बघा, अमेरिकेचे नागरिकत्व घेण्यात भारत दुसरा, दोन हजार बावीस मध्ये सहासष्ट हजार लोक बनले अमेरिकन. नंतर बघा, मनोज जरांगे पंतप्रधान मोदी यांच्यापेक्षा मोठे नेते, छगन भुजबळ यांचा खोचक टोला. मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यात पुन्हा एकदा वाकयुद्ध रंगले आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. नंतरची न्यूज बघा, जखमीच्या मदतीसाठी सरसावताना मोटारीने ठोकल्याने पोलीस अधिकाऱ्याचा मृत्यू. रस्त्याच्या कडेला पडलेल्या अपघातग्रस्त व्यक्तीच्या मदतीसाठी धावून जाताना भरधाव वेगातील मोटारीने जोरात ठोकल्यामुळे घडलेल्या अपघातात एका पोलीस अधिकाऱ्याचा मृत्यू झाला. नंतरची न्यूज बघा, शिरूरमध्ये वीस वर्षांनी जुने मित्र एकत्र. घरात पाय घसरून पडल्याने काही दिवसापासून रुग्णालयात असलेले दिलीप वळसे पाटील यांनी माझी प्रकृती उत्तम असून लवकरच प्रचारात सक्रिय होणार आहे असे जाहीर केलेले आहे. त्यानंतरची न्यूज बघा, I P L दोन हजार चोवीस राजस्थान रॉयल्सने सोळा सोळा गुण मिळवून प्ले ऑफचे तिकीट का मिळाले नाही, काय आहे नेमके कारण? तर बघा, लखनौचा पराभव करत राजस्थानने गुणतालिकेत सोळा अंकाचा पल्ला गाठला आहे. पण असे असले तरी अधिकृतपणे अजूनही राजस्थान रॉयल्सने प्ले ऑफसाठी पात्र ठरली नाही. तर काय याच्या मागचे कारण? गोल्ड सिल्वर प्राइस ऑन सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस. सोन्याचा भाव पाहून ग्राहकांच्या चेहऱ्यावर आनंद. दहा ग्रामचा दर वाचून बाजारात गर्दी. उत्पादक आणि राज्य कर आणि मेकिंग शुल्कामध्ये सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतात बदलतात. मुंबईत मतदान केंद्रावर आपला दवाखाना आरोग्य सेवा पुरवणार. मुंबईत मतदानावेळी मतदान केंद्रावर येणाऱ्या नागरिकांना उष्माघात व अन्य त्रास होऊ नये यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यानंतरची महत्त्वाची न्यूज बघा, धक्कादायक. अल्पवयीन मुलीवर तीन दिवस बलात्कार, चेहऱ्यावर तापलेल्या लोखंडी रॉडने लिहिलं अमन. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या तरुणाने मुलीच्या कपाळावर आणि गालावर अमन हे नाव लोखंडी रॉडने लिहिलेलं आहे. त्यानंतरची न्यूज बघा, छत्तीस दिवस जागते रहो, शासकीय गोदामात ईव्हीएम कडेकोट बंदोबस्तात राहणार. आता पुढील छत्तीस दिवस या ठिकाणी चोवीस तास यंत्रणाची नजर राहणार आहे. या परिसरात चारही बाजूने त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था कार्यान्वित करण्यात आलेली आहे. त्यानंतरची महत्वाची न्यूज बघा, प्रमोद महाजन हत्या ते सव्वा सोळा सव्वीस अकराचा खटला उज्ज्वल निकम राजकारणात कसे आले? निकम यांनी अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील महत्त्वाच्या प्रकरणाची गुंतवणूक सोडवण्यात मदत केली आहे. दोन हजार अकराचा तिहेरी बॉम्बस्फोट, शक्ती मिल सामूहिक बलात्कार प्रकरण, कोपर्डी बलात्कार आणि खून प्रकरणासह अनेक प्रकरणामध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनांची माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टी प्रतिभा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ रेग्युलर अपलोड अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.